Shiv Dhaleshwar Bhojanalaya and caterers, Shri क्षेत्र ढालेगाव. पाठीमागच्या 10 वर्षाचा अनुभव असलेले कुशल आचारी श्री नारायण घटमल. शुभ कार्य कोणतेही असो, आमचं जेवण खास तुमच्यासाठी. लग्न, वाढदिवस, मुंज, सप्ताह, शिवपुराण कथा व इतर शुभकार्यासाठी स्वादिष्ट व रुचकर जेवण, स्वच्छता व चवीप्रमाणे बनवलेले पारंपरिक जेवण, अगदी आपल्या घरच्यासारखं जेवण अल्प दरात बनवून मिळेल. एक वेळेस अवश्य संपर्क करा. शिव ढालेश्वर भोजनालय अँड कॅटर्स, माजलगाव रोड, श्री क्षेत्र ढालेगाव. संपर्क 9975658822 तसेच 8830799792. एकदा अनुभव घेतलात की पुन्हा पुन्हा आम्हालाच बोलवाल. ढालेगाव, गंगामसला, आडोळा, छत्रबोरगाव, मोठेवाडी, पंढरपूर, आळंदी व अनेक वेळेस चारधाम यात्रा येथील दरवर्षी सप्ताहाचा अनुभव. धन्यवाद.